जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उद्या माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने आपण वरळी येथील त्यांच्या स्मृतीस्थळाजवळ आहोत. आपण बघितलं की या ठिकाणी माता रमाई यांचं स्मारक आहे आणि हे स्मारक वरळी या ठिकाणी आहे. या स्मारकाजवळ उद्या एकशे अठ्ठावीसावी जयंती साजरी होणार आहे आणि ती कशा प्रकारे साजरी होणार आहे, कोण आयोजक आहे, आपण माता रमाई यांचा पुतळा हा सुद्धा अ, बघणार आहोत. तर अ, आपण सर्वात प्रथम आतमध्ये जाऊ आणि या ठिकाणचा जो परिसर आहे, पुतळा आहे तो पाहूया. उद्याची जयंती या ठिकाणी कशा प्रकारे साजरी होणार आहे आणि हे स्मारक कसं आहे हे आपण सर्वप्रथम बघूया. ही या ठिकाणी स्मारक आहे आणि स्मारकाच्या इथे उद्याच्या जयंतीची जय्यत अशी तयारी आपण या ठिकाणी होत असताना पाहूया. खूप सुंदर असं या ठिकाणी सजावट केलेली आहे आणि या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे प्रथमोपचार केंद्र, लसीकरण, वैद्यकीय कक्ष, वैद्यकीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहेत. तर हे आहे रमाई भीमराव आंबेडकर, ज्या त्यागमूर्ती म्हणून संबोधल्या जातात. प्रज्ञा सूर्यांची सावली, नऊ कोटी लेकराची माऊली असं देखील संबोधित केलं आहे. उद्या माता रमाई स्मृती प्रतिष्ठान वरळी यांच्यातर्फे जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रम या ठिकाणी त्याची रूपरेषा दाखवलेली आहे. भव्य मिरवणूक उद्या संध्याकाळी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तसेच माता रमाई यांचा सुंदर असा पुतळा आपण या ठिकाणी पाहू शकता. उत्कृष्ट अशी सजावट या ठिकाणी झालेली आहे आणि हा उद्या जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचं जे काही रूपरेषा आहे ते आपण अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. हा जो पुतळा आहे या पुतळ्याला सर्वांनी नमन करावं आणि त्यागमूर्ती रमाईचा जो त्याग आहे त्यामुळेच बाबासाहेब घडले असं आपण ठामपणे म्हणू शकतो. तर आपण या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत, ज्यांचं नाव आहे अमोल साळुंके, माता रमाई प्रतिष्ठान यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया मुलाखत या ठिकाणी घेणार आहोत.
जय भीम. आपल्यासोबत अ, रमाई प्रतिष्ठानचे मान्य अमोल साळुंके आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या या स्मारकाविषयी आणि उद्याच्या कार्यक्रमाविषयी. काय सांगाल, उद्या काय कार्यक्रम आहे आणि या स्मारकाविषयी काय सांगाल?
सर्वांना जय भीम, अ, जय भारत, जय संविधान. प्रथमतः मी आपल्या चॅनलचं या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. अ, उद्या दिनांक सात फेब्रुवारी रोजी माता रमाईंचा एकशे अठ्ठावीसवा जयंती उत्सव अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात साजरा होत असताना आज आपण ज्या ठिकाणी आहोत माता रमाई स्मारक, की ज्या ठिकाणी सत सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस साली रमाईंचं निधन राजगृह या ठिकाणी झालं आणि त्यांचं अंत्यविधी आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी करण्यात आलं. दोन हजार आठ पासून आपण या ठिकाणी फोटोपूजनाचा कार्यक्रम घेतला माता रमाई स्मृती प्रतिष्ठान आणि तमाम आंबेडकरी जनतेच्या माध्यमातून. दोन हजार दहाला आपण या ठिकाणी माता रमाईंच्या अ, पुतळ्याची स्थापना केली आणि त्या दिवसापासून आपण या ठिकाणी की राष्ट्रीय दर्जाचं भव्यदिव्य माता रमाईंचं स्मारक व्हावं यासाठी माता रमाई स्मृती प्रतिष्ठान आणि तमाम आंबेडकरी अनुयायांच्या माध्यमातून संघर्ष सुरू आहे. गेली पंधरा वर्ष आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला आम्ही सतत मागणी करतो की अ, ज्या ठिकाणी जशा दादरच्या ठिकाणी चैत्यभूमी आहे त्याच अ, प्रमाणे या ठिकाणी सुद्धा लोक, आंबेडकरी अनुयायी, बहुजन समाजातली लोक माता रमाईंना अभिवादन करण्यासाठी येतात आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सुद्धा भविष्यामध्ये शासनाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून, महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक उभं करावं अशी आमची सतत अ, मागणी आणि पाठपुरावा सुरू आहे. हळूहळू महानगरपालिकेने या ठिकाणी सुशोभीकरण विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून नियोजन करून या ठिकाणी आता मदत करायला सुरुवात केलेली आहे. आपण बघत असाल की उद्याची तयारी म्हणजे गेले तीन चार वर्ष महानगरपालिका खऱ्या अर्थाने अ, त्यांचं ज्या ठिकाणी खरंच काम करतं त्या ठिकाणी कौतुक करणं गरजेचं आहे. तर सहा डिसेंबर असो, चौदा एप्रिल असो, बाबासाहेबांची जयंती असो, रमाईंची जयंती असो, रमाईंचा स्मृती दिन असो, महानगरपालिका खऱ्या अर्थाने आपल्याला आपण बघत असाल की त्याचं नियोजन हे महानगरपालिका करते. आणि मी पुन्हा एकदा अ, ह्या पंधरा वर्षामध्ये सतत विविध कार्यक्रम, प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवत असतो. अ, बा- फुले शाहू आंबेडकर चळवळीचा एक कार्यकर्ता घडवण्याचं काम या ठिकाणी होत असतं. मी पुन्हा एकदा आपल्या चॅनेलच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की आपण जसं सहा डिसेंबरला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी दादर या ठिकाणी येता, तसंच दादरपासून एक किलोमीटरच्या अंतरावरती हे माता रमाईंचं स्मारक आहे, म्हणजेच आपली त्यागभूमी. या त्यागभूमीमध्ये सुद्धा आपण आपल्याला जसं जमेल तसं नक्कीच आपण अभ- अभिवादन करण्यासाठी यावं. आणि मी पुन्हा एकदा चॅनेलच्या माध्यमातून तमाम जनतेला आवाहन करतो की आपण महाराष्ट्र सरकारकडे याची मागणी करत आहोत, पाठपुरावा करत आहोत, आपणही आपल्या माध्यमातून या ठिकाणी माता रमाईंचं स्मारक होण्यासाठी सहकार्य करा. मी या ठिकाणी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तर अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम होत होत आहेत. त्यामुळे मी Samyak Krantiच्या सर्व बांधवांना, धम्म बांधवांना अ, विनंती करतो की या ठिकाणी नक्की भेट द्या आणि त्यागमूर्ती रमाई यांना यांनी बाबा बाबासाहेब घडले त्यागमूर्ती होत्या, त्यामुळे हे स्थळ फार महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणी नक्की भेट द्या आणि जयंतीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी नेहमी येत जा असं मी आपल्याला सांगेल. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपले प्रतिक्रिया नक्की लिहा. जय भीम, जय संविधान, जय रमाई.